श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज मी तुम्हाला गुरुचरित्र पारायण कसे करायचे आहे ते तुम्हाला सांगणार आहे व त्याचे नियम काय आहे, सामूहिक पारायण कसे करायचे आहे व काय खायचं काय नाही खायचं हेही तुम्हाला मी आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. प्रथम तुम्हाला गुरुचरित्र पारायणाचे असे ग्रंथ घेऊन यायचे आहे, जे ग्रंथ तुम्हाला केंद्रामध्ये कुठेही मिळून जाईल. दिंडोरी प्रणित आणायचे आहे. पारायण शक्यतो 3 किंवा 7 दिवसात पूर्ण करायचे आहे. पारायणाची तयारी संकल्प करून करावा. 7 दिवसात गुरुचरित्र पारायण करण्यासाठी दररोज सुमारे 1 ते 2 अध्याय वाचा. पारायण पहाटे 3 ते सायंकाळी 4 या वेळेत करावा. दुपारी 12 ते 12:30 या वेळेत वाचू नये. वाचनासाठी घरात एक जागा निवडावी. ती जागा स्वच्छ पुसून तिथे पाट मांडावा. त्यावर एक कपडा अंथरावा. ऑरेंज किंवा तुम्ही रेड कलरचा तुम्ही टाकू शकता. स्वामी समर्थांचा फोटो असल्यास तोही ठेवा. नंतर हे आपले ग्रंथ जे आहे ते व्यवस्थित तिथे ठेवा. जिथे तुम्ही पारायणाला सुरुवात केली त्याच जागेवर तुम्हाला पारायण करायचे आहे. पुस्तक तुम्हाला हलवायचे नाही, तिथेच करायचे आहे. ग्रंथाला तुम्ही फुलं, अक्षदा, हळदी कुंकू वाहा. त्यानंतर संकल्प करून वाचनासाठी तयारी करा. वाचन करताना तुम्ही एकाग्रतेने वाचायचे आहे. ग्रंथामध्ये एकूण 72 अध्याय आहेत. ग्रंथामध्ये तेही दिलेले आहे, कसे वाचायचे आहे तेही दिलेले आहे. तसं मी तुम्हाला सांगितले पण आहे कसं वाचायचं. पारायणा काळात काय खायचे आणि काय नाही खायचे. प्रथम पारायण काळात तुम्हाला दुसऱ्यांचे घरचे अन्न खायचे नाही, तुम्ही स्वतः घरात बनवून खायचे आहे. कडू भाजीपाला, कडू भाज्या तुम्हाला खायचे नाही. फळभाज्यासुद्धा कडू तुम्हाला खायचे नाही, बाकी सर्व चालतील. परत डाळी जे द्विदल कडधान्य आहे तेही चालणार नाही. ज्या दिवशी तुम्ही सुरुवात करणार त्या दिवशी जे अन्न तुम्ही म्हणजे जे कडधान्य पहिले खाल्ले आहे, जसं तुम्ही जर चपाती खाल्ली तर चपातीच तुम्हाला शेवट 7 दिवसापर्यंत खायची आहे. जर भात खाल्ला तर भातच शेवटपर्यंत खायचा आहे. तसेच पारायण काळात सोयर किंवा सुतक असल्यास तर ग्रंथ दुसऱ्यांकडून वाचून घ्यावा. अशा प्रकारे हे पारायण करायचे आहे. नित्य व नियम पाळायचे आहे. पारायण करत असताना जेव्हा ग्रंथ तुम्ही वाचता त्यावेळेस ते वाचल्यानंतर तुम्हाला विष्णू सहस्रनाम वाचायचे आहे किंवा रात्रीही तुम्ही झोपताना वाचू शकता.